नमस्कार मंडळी, आज आपण नाजूक मस्त स्वादिष्ट अशी रेसिपी बघणार आहोत. पातोळ्याच, पण पातोळ्यांचं थोडंसं नेक्स्ट व्हर्जन. तर चला पाहूया ह्यांची संपूर्ण रेसिपी. सर्वप्रथम आपल्याला एका कढईमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि तूप गरम झाल्याबरोबरच आपण त्यामध्ये थोडीशी खसखस घेऊन तिला व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. हे जे सारण आहे जवळपास आपलं जे मोदक आहे त्याप्रमाणेच असणार आहे, त्यात थोडंसं चेंजेस असणार आहेत फक्त. तर चला पाहूया. ही खसखस घेऊन आता आपण हिला व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. आता ह्यामध्ये खोवलेला नारळ घ्यायचा आहे. व्यवस्थित असं 2 ते 3 मिनिटांकरिता परतून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा लो फ्लेमवर, फास्ट करू नका, नाहीतर थोडंसं खालून करपण्याची भीती असते. तर अशा प्रकारे आपल्याला 2 ते 3 मिनिटांकरिता हे सतत हलवत राहून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता ह्या सर्वांचं एक बारीक मिश्रण केलं आहे, ते मी घेणार आहे. जोडीला थोडंसं गूळ. आपण ज्या प्रकारे मोदकाचं जे सारण आहे सुटसुटीत करतो त्याप्रमाणे थोडंसं गूळ कमी ठेवून हे आपल्याला सारण हे व्यवस्थित सुटसुटीत करायचं आहे. त्याकरिता गूळ थोडंसं कमी म्हणजे जे नारळाचं फ्लेवर आहे ते येऊन जातं. त्यानंतर वेलची पूड आणि जायफळ पूड आपल्याला अशा प्रकारे हे साहित्य घ्यायचे आहेत. मंद आचेवर सर्व हे जे मिश्रण आहे व्यवस्थित असं मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करू नका, नाहीतर ह्याच्यातील जी आपली जी टेस्ट आहे, ह्याचा जो ऑथेंटिकपणा आहे हे निघून जाईल. तर लो फ्लेमवरच आपल्याला अशा प्रकारे सुटसुटीत सारण तयार करायचं आहे. ह्याला 5 ते 7 मिनटं जातात. जास्त शिजवलं तर सारण चिकट होण्याची शक्यता असते. तर आता आपण हे बाजूला ठेवूया. आता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला इथे मी अर्धा तांब्या घेणार आहे. माझं जे सारण आहे ते 2 नारळांचं आहे, तर त्याकरिता इथे मी अर्धा तांब्या पाणी घेतलं आहे. आता पिठाला छान अशी चकाकी येण्यासाठी इथे मी 2 चम्मच साखर घेतली आहे आणि अगदी चव खुलून येण्यासाठी थोडंसं असं मीठ घ्यायचं आहे. जास्त मिठाचं प्रमाण घेऊ नका, कारण आपण ही जी डिश करणार आहोत ही गोड आहे. तर थोडंसं आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि पीठ सॉफ्ट होण्याकरिता आता इथे मी 1 चम्मच तूप घेणार आहे आणि सर्व हे साहित्य व्यवस्थित असे विरघळून जाऊन आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे.
हे गरम झालेलं पाणी आता आपण बाजूला ठेवूया आणि एका भांड्यामध्ये इथे मी तांदळाचं जे पीठ आहे ते मी 1.5 वाटी घेतली आहे. आपल्याला हे जे पीठ आहे आधीच गाळून घ्यायचं आहे. मी आधीच हे गाळून पीठ घेतलं आहे. तयार केलेलं हे जे गरम पाणी आहे हे यामध्ये घेऊन हे पीठ व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा करताना आधी आपण एखाद्या चमच्याच्या साहाय्याने किंवा आपल्याला जसं जमेल तसं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं आहे. पाणी ॲड करताना थोडं थोडं करतच आपल्याला हे ॲड करायचं आहे. जर पाणी जास्त झालंच तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. तर आपल्याला अशा प्रकारे हे जे पीठ आहे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ज्या प्रकारे आपण जेव्हा पातोळ्या करतो तेव्हा आपण हळदीची पानं वापरतो, पण माझ्याकडे इथे हळदीची पानं नव्हती, तर इथे मी केळीचं पान घेतलं आहे. आणि हे जे केळीचं पान आहे आपल्याला आधी गॅसवर थोडंसं आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे जे आहे ते व्यवस्थित असं नरम पडतो. अशा प्रकारे कोकणातील तीन पदार्थांचा कॉम्बिनेशन असा ही जी डिश असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी पातोळ्या, त्यानंतर शिरवाळे आणि मोदक ह्या तिघांचं कॉम्बिनेशन करून कसं एक नवीन पदार्थ तयार होईल ह्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यासाठी ही माझी खटाटोप चालू आहे. तर अशा प्रकारे ही जी केळीची पानं आहेत ही मी तयार केली आहेत. तुम्ही हळदीची पानंसुद्धा वापरू शकता आणि ते खूप ऑथेंटिकसुद्धा टेस्ट येणार. तर अशा प्रकारे हे जे केळीचं पान घेऊन हे मी सर्व आता केळीची जी पानं आहेत हे मी व्यवस्थित सगळीकडे अंथरून घेणार आहे. प्रत्येकाच्याच घरात चकलीचा साचा असतो, तर मी त्याचा वापर करणार आहे. शिरवाळी पाडण्यासाठी ॲक्च्युली थोडंसं वेगळं साधन यंत्र आहे, ते माझ्याकडे नाही आहे. तर हा जो तयार केलेला पीठ आहे तो मी ह्याच्यामध्ये भरून आता मी शिरवाळे जसं पाडतो तसं आपण आता हे शिरवाळे तयार करून घेणार आहोत. मंडळी, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका आणि अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनल व्हिजिट करून प्लेलिस्टमध्ये जाऊन प्लेलिस्ट पाहायला विसरू नका. तर आता आपण पाडूया शिरवाळे. हे खूप इझिली होतं आणि शिरवाळे करतानासुद्धा खूप आनंद मिळतो. अशा प्रकारे हे झटपट शिरवाळे आहेत हे व्यवस्थित असे पडून तयारसुद्धा होतात. अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे व्यवस्थित असे शिरवाळे पाडून घ्यायचे आहे. आणि हो, जर तुम्हाला पारंपरिक शिरवाळ्यांची रेसिपी पाहायची असेल तर चॅनल नक्कीच व्हिजिट करा. खाली तुम्हाला शिरवाळ्यांची सुद्धा ऑथेंटिक रेसिपी कोकणातील मिळून जाईल. हा फक्त एक माझा प्रयत्न आहे, जो म्हणजे मोदक, पातोळी आणि शिरवाळे ह्या तिघांना एकत्र कसं आणता येईल ह्यासाठी माझा हा प्रयत्न होता. आता तयार केलेलं हे जे सारण आहे हे प्रत्येक शिरवाळ्यावरती आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. जर तुम्ही मोदकप्रेमी असाल तर ह्या डिशचे सुद्धा तुम्ही प्रेमातच पडणार आहात. तर अशा प्रकारे हे मी जे शिरवाळे आहेत व्यवस्थित अशी सारणमध्ये भरून घेतले आहेत. आता आपल्याला अशा प्रकारे हे बंद करायचे आहेत. जसे की आपण पातोळी जी आहे बंद करतो ना, त्या प्रकारेच आपल्याला हे सुद्धा आपल्याला बंद करायचे आहेत. आता एका पातेलीमध्ये थोडंसं पाणी घ्या आणि ज्या प्रकारे आपण मोदक वाफवून घेतो ना त्या प्रकारे आपल्याला हे सुद्धा वाफवून घ्यायचे आहेत. वन बाय वन आपण एकावर एक ठेवून हे असं आपल्याला व्यवस्थित असं 10 ते 15 मिनिटांकरिता आपल्याला व्यवस्थित असं हे शिजवून घ्यायचं आहे, कारण पीठ आपलं कच्चं आहे, आपण काही मोदकसारखी उकड काढली नव्हती. आपण हे पातोळ्यांना जसं हे कच्चं पीठ घेऊन ज्या प्रकारे आपण पातोळ्या करतो त्या प्रकारे कच्चं पीठ घेऊन मी शिरवाळे पाडले आहेत. तर तुम्हाला हे मिक्स कसं केलेलं आहे हे कळून येतच असेल. अशा प्रकारे आपल्याला तयार करून आता ह्यामध्ये आपण वाफ काढून घेणार आहोत. आणि साधारणतः वाफ आपल्याला 10 ते 15 मिनिटं ही मीडियम टू लो फ्लेमवर हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर आता मी हे चेक करत आहे. सुंदर असा वास सुटला आहे. तर आत्ता हे मी ओपन करणार आहे. ज्या प्रकारे आपण पातोळी ओपन करतो तसंच अगदी नाजूक भरभरून भरलेलं हे सारण आणि ज्या प्रकारे आपण शिरवाळ्यांच्या सोबत नारळाची गुळवणी घेतो तर तसं न घेता इथे मी मस्त असं तुपाची धार सोडणार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि हे जे तीन पदार्थ आहेत मोदक, पातोळी, शिरवाळे ह्या तिघांचा कॉम्बिनेशन करून ही जी नवीन डिश तयार केली आहे ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा किंवा अजून काही ह्याच्यामध्ये चेंजेस आणायचे असतील ते सुद्धा कळवलं तरीसुद्धा चालेल. तर खात रहा, खुश रहा आणि जेवणाचा आनंद घ्या. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.